मंडळी, एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी ज्येष्ठ पौर्णिमा आहे. ज्येष्ठ पौर्णिमेलाच आपण वटपौर्णिमा असंही म्हणतो. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेचा संपूर्ण पूजाविधी, त्याचबरोबर वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं त्याची संपूर्ण यादी देखील आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
वटपौर्णिमेचा संपूर्ण पूजाविधी जाणून घेण्यापूर्वी आपल्याला पूजा करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. आपल्याला लागणार आहे हळदी, कुंकू, अक्षता, वस्त्रमाळ, फुलं, सुतगुंडी म्हणजे आपण वडाला जो काही धागा गुंडाळतो तर त्या सुती धाग्याचा बंडल, पंचामृत लागणार आहे, पाणी, दोन विड्याची पानं, विड्याच्या पानांवर ठेवायला आपल्याला सुपारी लागेल, एक दोन रुपयाचं नाणं, खारी, खोबरं, बदाम, त्यानंतर अगरबत्ती लागणार आहे, निरांजन लागणार आहे, कापूर लागणार आहे आणि काही सौभाग्य अलंकार देखील लागणार आहे. ते म्हणजे ब्लाऊज पीस किंवा खण, बांगड्या, कंगवा, काळ्या मण्यांची छोटीशी पोत मिळते ज्याला गरसवळ म्हणतात ते, कुंकवाचा करंडा. त्याचबरोबर आपल्याला तिथे ओटी देखील भरायची असते, त्याला सावित्रीची ओटी आपण म्हणतो. तर त्यासाठी आपल्याला गहू लागणार आहे, खोबरं, सुपारी, आंबा आणि दक्षिणा द्यायची असेल तर ती दक्षिणा देखील आपल्याला लागणार आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी लागणार आहे.
अशी सर्व साहित्याची जमवाजमव एका ताटामध्ये करून घ्यायची. आपण छानपैकी तयार व्हायचं आणि जिथे कुठे आपण वडाचं वृक्ष असेल तिथे जाऊन पूजा करायची आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम आपण जे काही निरांजन किंवा दिवा सोबत नेलेला असतो तर तो सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्यायचा, म्हणजे आपल्या पूजेमध्ये जिवंतपणा येतो.
त्या तेलाच्या
निरंजनापासूनच आपण पूजेची सुरुवात करणार आहोत. आपल्या पूजेचा साक्षीदार हा दिवा असणार आहे. त्या वडाच्या झाडाच्या बुडाजवळ आपण तेलाचा दिवा लावून घ्यायचा. दिवा थोडासा बुडापासून लांब ठेवायचा, जेणेकरून त्या वडाच्या झाडाला काही त्रास नाही झाला पाहिजे. दिवा लावून घेतला की त्यानंतर अगरबत्ती देखील पेटवून घ्यायची. सर्वप्रथम आपण तेलाच्या दिव्याची पूजा करणार आहोत. त्यासाठी त्या दिव्याला आपण हळद, कुंकू, अक्षता आणि फुले वाहून त्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याची पूजा करून झाली. आता आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे, कारण प्रत्येक पूजेमध्ये गणपती बाप्पाला मान असतो. म्हणून थोड्याशा अक्षता ठेवायच्या विड्याच्या पानावरती आणि त्यावरती सुपारी ठेवून हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. पूजा करत असताना ओम गंग गणपतये नमः हा मंत्र देखील उच्चारत राहायचा. त्यानंतर गणपती बाप्पाला दिव्याने ओवाळून घ्यायचं आणि आता आपण वटवृक्षाच्या पूजेला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम वटवृक्षाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर आपण जे पंचामृत बनवून आणलेलं आहे सोबत, तर ते पंचामृत, त्यातील थोडंसं पंचामृत वटवृक्षाला अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा जल अर्पण करायचं आहे. ते झालं की झाडाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं. जी वस्त्रमाळ आपण बनवून आणलेली आहे ती वस्त्रमाळ देखील अर्पण करायची, फुले अर्पण करायची आणि वटवृक्षाचं दर्शन घ्यायचं आहे. मनोभावे नमस्कार करून झाल्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य अर्पण करण्यासाठी दोन विड्याची पाने एकावर एक ठेवून घ्यायची, त्यावरती खारी, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड, एक रुपयाचं नाणं ठेवायचं.
त्यानंतर उजव्या हातावर थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या विड्याच्या पानाभोवती तीन वेळेस फिरवायचं आहे. तीन वेळेस फिरवताना नैवेद्यम समर्पयामी असं देखील म्हणायचं आहे. नैवेद्य दाखवला. आता आपल्याला सावित्रीचे वाण द्यायचे आहे. सावित्रीचे वाण का द्यायचे, तर आपल्याला माहीतच आहे की वटपौर्णिमेच्या या व्रताची सुरुवात सावित्रीपासून झाली होती. तिने आपल्या पतीचे प्राण परत मिळावे म्हणून तीन दिवस यमदेवाशी शास्त्रचर्चा केली. यमराजांनी प्रसन्न होऊन तिच्या पतीचे प्राण परत केले आणि तेव्हापासून सावित्रीच्या व्रताला सुरुवात झाली. म्हणून आपल्याला सावित्रीचे वाण देणं गरजेचं आहे, तिची ओटी भरणं आवश्यक आहे. सावित्रीची ओटी भरण्यासाठी जो ब्लाऊज पीस किंवा खण तुम्ही आणलेला असेल तो झाडाच्या जवळ ठेवायचा. सावित्रीची ओटी गव्हाने आणि आंब्याने भरली जाते, म्हणून सर्वप्रथम तो ब्लाऊज पीस ठेवून घ्यायचा. त्यावरती गहू, आंबा यांनी आपण ओटी भरून घ्यायची. ओटी भरून झाली की सावित्रीला आपल्याला सौभाग्याचं लेणं देखील अर्पण करायचं आहे. त्यासाठी आपण जे सौभाग्य अलंकार तुम्हाला सांगितले होते ते अर्पण करायचे आहे. त्यामध्ये कुंकवाचा करंडा, कंगवा, बांगड्या, गजरा आणलेला असेल तर तो गजरा, गरसौळ म्हणजे जे काळ्या मण्यांची सर मिळते ती काळ्या मण्यांची सर देखील आपल्याला त्या सौभाग्य अलंकारामध्ये अर्पण करायची आहे. आरसा, मेहंदी कोन असे सौभाग्य अलंकार देखील तुम्ही अर्पण करू शकता. सावित्रीची ओटी भरून झाली की आता आपल्याला वडाला सुतवायचं आहे, अर्थात सात प्रदक्षिणा मारायच्या आहे. त्यासाठी जी आपण सुतगुंडी आणलेली आहे ती घ्यायची, वडाच्या झाडाला एका बाजूने बांधून घ्यायची आणि सात प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहे. वडाच्या झाडाला आपल्याला सुतवायचं आहे. सात प्रदक्षिणा मारून झाल्या की वडाच्या झाडाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. सात प्रदक्षिणा मारताना देखील आपण हीच प्रार्थना करायची आहे की माझ्या कुटुंबाचं संरक्षण कर, माझ्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे, मला अखंड सौभाग्य लाभू दे, अशीच आपण मनोमन प्रार्थना करत राहायची आहे. अशा प्रकारे वडाला सात प्रदक्षिणा मारून घ्यायच्या. लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस सात प्रदक्षिणा मारतो त्यावेळेस ती सुतगुंडी आपल्याला कमी पडली नाही पाहिजे, कारण काही काही वडाच्या झाडांचा आकार मोठा असतो, काहींचा छोटा असतो.
त्या हिशोबाने तुम्ही ती सुतगुंडी घ्यायची आहे. अगोदर वडाचं झाड केवढं आहे याचा अंदाज घ्यायचा. आपल्या सुतगुंडीने सात प्रदक्षिणा पूर्ण होतील की नाही, कारण काही सुतगुंडी खूप छोट्या असतात, त्यामुळे वडाच्या झाडाचा आकार बघूनच तुम्ही ती सुतगुंडी खरेदी करायची आहे. म्हणजे तुम्हाला प्रदक्षिणा मारताना मध्येच ते सूत कमी पडणार नाही, कारण मध्येच कमी पडलं तर दुसरे सूत जोडून गाठ बांधून आपण त्या प्रदक्षिणा पूर्ण करू शकत नाही, म्हणून ही काळजी तुम्ही अगोदरच घ्यायची आहे.
प्रदक्षिणा पूर्ण झाल्या की आपल्याला वटसावित्रीच्या व्रताची कथा देखील वाचायची आहे. वटसावित्रीच्या व्रताची कथा वाचायची आहे, आरती करायची आणि मगच आपली वडाच्या झाडाची पूजा पूर्ण होते. वडाच्या झाडाची पूजा करून झाली म्हणजे आपली पूजा पूर्ण झाली असं नाही, तर वडाच्या झाडाची पूजा करून झाली की त्यानंतर आपल्याला पाच, सात किंवा नऊ सवाशिनींची गव्हाने आणि आंब्याने ओटी भरायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम त्या सवाशिनींना हळदी कुंकू लावून घ्यायचं. हळदी कुंकू लावून झालं की सवाशिनीची आंब्याने गव्हाने ओटी भरून घ्यायची आहे. सुवासिनींची ओटी भरून झाली की अर्थातच तुमची वटपौर्णिमेची पूजा पूर्ण झालेली आहे. पूजा पूर्ण झाल्यानंतर सुवासिनींची ओटी भरून झाल्यानंतर तुम्ही छानपैकी उखाणे देखील घेऊ शकता. उखाण्यांचा कार्यक्रम तुम्ही आयोजित करू शकता. तर अशा पद्धतीने वटपौर्णिमेच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे, त्याचबरोबर वटपौर्णिमेची पूजा कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. तर तुमच्याकडे सुद्धा सुवासिनींची ओटी भरली जाते का हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका, कारण थोडासा जरी भाग बदलला की पूजेची प्रथा परंपरा बदलत असते. वटपौर्णिमेच्या दिवशी आणखी एक महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे, ते म्हणजे आपण ज्या पतीसाठी हे व्रत करत आहोत तर त्या पतीचं देखील आपण दर्शन घ्यायचं आहे.
अशाच पद्धतीने तुम्ही जर वटपौर्णिमेची पूजा केली तर तुम्हाला वटपौर्णिमेचं पूजेचं संपूर्ण फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी
आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपल्या फेसबुक पेजलाही नक्की फॉलो करा. सर्व सुवासिनी महिलांना वटपौर्णिमेच्या सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.